Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा.
बिमारी आणि बेकारी हटवण्यासाठी A W P I ची कास धरण्याचं आवाहन स्नेहांकित खिलारे यांनी वडूज तालुका खटाव येथील आयोजित कार्यक्रमात केलं. नीलक्ष आयुर्वेदा संस्थेच्या वतीने आयोजित Asclepius private limited कंपनीच्या बिझनेस डेव्हलपमेंट स्किल प्रशिक्षण शिबिरात खिलारे बोलत होते. यावेळी कंपनीचे अधिकारी शशिकांत खाडे पुणे, आनंद साळुंखे नातेपुते, विजय जगदाळे दहिवडी यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरात व्यवसाय व आरोग्य याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. रुग्ण, नातेवाईक, अठरा वर्षावरील विद्यार्थी, महिला व पुरुष, वैद्यकीय व इतर व्यावसायिक आरोग्य सल्लागार, शेतकरी वर्ग, महिला, बचत गट, शिक्षक वर्ग, सामाजिक कार्यकर्ते आदींसाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. अतिदुर्धर आजारातूनही रुग्ण बरा होऊ शकतो याची अनेक उदाहरणे यावेळी त्या रुग्णासोबत अनुभव कथन करून देण्यात आली. स्वतः रुग्णांनी आपले आजार व केलेला औषधोपचार सांगून आजारातून बरं झाल्याचं यावेळी सांगितले. आनंद साळुंखे व शशिकांत खाडे यांनी या कंपनीचं औषध शंभर टक्के सकारात्मक रिझल्ट देत असल्याचं सांगून A W P L कंपनीचे C E O Sanjeev Kumar आणि वरिष्ठ टीमचे विशेष आभार मानले. या दरम्यान कंपनीमध्ये बिमारी आणि बेकारी हटवण्याचं निश्चित सामर्थ्य असून प्रामाणिकपणा, जिद्द आणि चिकाटी ठेवल्यास यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी मार्ग मिळत असल्याने इच्छुकांनी पंच्याहत्तर एकोणसाठ चाळीस पासष्ट चौऱ्याहत्तर या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं.
नाद करायचा नाही.
या शिबिरात विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
ते म्हणते केवढ्याला एम आर.
नीलक्ष आयुर्वेदाच्या वतीने स्नेहांकित खिलारे, सज्जाद शेख, महेश बागल, संतोष शिखरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
झोपून होत्या. आम्ही बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी जातो, त्यावेळेस आजींचं उदाहरण देतो. आजी बघायला येतात त्यावेळी आम्हाला खाऊ घेऊन येतात, येतात त्यावेळेस आरडाओरडा करतात आमच्या नावाने, बरं केलं म्हणून बऱ्याच वेळेला आम्हाला आम्हालाच कावतात. त्या सगळ्या गोष्टी लोकांना खोट्या वाटायच्या. ते म्हणायचे तुम्ही स्टोरी रंगवून सांगता, तुम्ही काय वेगळं वेगळं हे करता. हात दाखवा आजी तुमचा. हा त्यांचा जो हात आहे की नाही, त्याचं मांस पूर्ण इथपर्यंत असं खाली लोंबत होतं. ते आज कसल्याही पद्धतीमध्ये बघितलं कुठूनही तर एकदम व्यवस्थित आहे. आजी नाव सांगा तुमचं.
नारगाना आता कांबळे.
किती दिवस तुम्ही आजारी होता? होता?
दोन वर्ष
काय काय त्रास होतोय तुम्हाला?
पायाचा.
झोपून होता, चालता यायचं?
नाही ते नाही, पण ते फिरायचं, पण ती मला चालायला येत नव्हतं.
चालायला येत नव्हतं.
हो, आता येतं थोडं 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 थोडं.
साडी नेसता येत होती का पहिली? कशी नेसायचं साडी जरा सांगा.
तुमच्या आईंना काय काय त्रास होते सांगा.
माझ्या आई माझ्या आईला ना कमरेचा आणि मणक्याचा त्रास आहे आणि पायाचा, त्याच्यामुळे ना तिला साडी नेसायला येत नव्हती. ती अशी मी बसू बाथरूमला वगैरे गेली ना तर उठवायचो बसवायचो आणि मी साडी नेसवायचो माझ्या आईला. पण आता ती स्वतःहून साडी नेसती, येत बाथरूमला जाती येती, ती आता खूप छान आहे.
फिट्स येत होते त्यांना, फिट येतात का आता?
हा हा आणि पीठ पण येत होती, आता ती व्यवस्थित पीठ वगैरे काय येत नाही आणि व्यवस्थित आहे, म्हणजे जेवती पिती, नाही तर पहिली जेवत पण नव्हती. आणि आणि आता येताना ना दोन मजली पाय पायऱ्या चढून आली आता, आणि इथे आहे बघा, ती समोरच आहे तुमच्या, बघा तुम्ही.
धन्यवाद.
अगोदर मला चालताना दमा लागायचा. चाललं की धाप, दमा आणि चालण्याचा कटाळा, बसण्या उठण्याचा कटाळा, उठायचा कटाळा यायचा. कधी बसू कधी उठू, कारण तब्येतच भरपूर होती, नव्वद किलो वजन होतं. आता औषधं घेतल्यापासून आणि दवाखान्यात ॲडमिट केली, हार्ट अटॅक आला म्हणून. मग दोन तीन दिवस दवाखान्यात विट्याला होती ओमश्रीमध्ये. तिथनं आल्यानंतर ह्यांनी औषधं दिली, ते औषधं खाल्ली एक महिना. त्यानंतर धाप, दमा, चालणं, आता मी दोन किलोमीटर न थांबता चालून माघारी आली तरी दम लागत. आणि वजन नव्वद वरनं आता ब्याऐंशी वर आलं. हो, शेरड्या येते दोन चार, म्हैस आहे एक, वजी मी चालती त्यांना घालती मी. त्याच्या अगोदर ते काहीच मला जमत नव्हतं, सगळी मुलं करायची.
Asclepius Wellness Private लिमिटेडच्या माध्यमातून जी तुम्हाला आयुर्वेदिक ट्रीटमेंट झाली ह्याचा काही साईड इफेक्ट झाला का? कारण की बऱ्यापैकी लोकांचा प्रश्न राहतो की तुम्ही आयुर्वेदिक आयुर्वेदिक देताय ट्रीटमेंट तर काही साईड इफेक्ट होणार का किंवा काय. तर ह्या दोन पावलं चालल्या की खाली पडायच्या, बसायच्या, उभाच नाही राहता यायचं. नव्वद किलो वजन आणि त्यांचा टू डी इको रिपोर्ट थोडासा डिस्टर्ब झाला होता. हृदयाची कार्य करण्याची क्षमता वॉलचा प्रॉब्लेम असल्यामुळे कमी झाली होती. आम्ही त्याला काहीच नाही केलं, हात पण नाही लावला, तरी सुद्धा त्यांचा रिपोर्ट नॉर्मल झाला. ज्यांना चालता येत नव्हतं त्या पळायला जायला लागल्या, मॉर्निंग वॉकला जातात, सगळ्या गोष्टी करतात. हे फक्त शक्य आहे Asclepius Wellness Private लिमिटेडच्या ट्रीटमेंटमुळे. पुन्हा एकदा स्वाती पवार मॅडम यांचं अभिनंदन, तुम्ही इथं आलात आणि लोकांना सांगितलं. नेक्स्ट आहे स्मिता पवार मॅडम, चितीवरूनच बिलॉंग करतात. त्या देखील तुम्हाला त्यांचं स्वकथन सांगतील. त्यांची तर स्टोरी खूप मोठी आहे, कारण की त्यांच्याकडूनच ऐकूयात आपण.
त्या सरांशी माझी ओळख फेसबुकवरून झाली आणि असे सर्च करत होते आणि माझ्या वडिलांच्या किडन्या फेल होत्या, डायलिसिस चालू होते, सहा वर्ष झाले आणि अगदी आठवड्यातून दोनदा करावं लागत होतं. खूप खूप त्रास होत होता त्यांना, सगळा त्रास म्हणजे भयानक होत होतं ते डायलिसिसचं हे ते. नंतर यांच्या औषधांचं फेसबुकवरून मी तो माहिती काढली आणि नंतर यांच्याशी क कॉन्टॅक्ट केला, सरांशी भेटले, परत आम्ही ती औषधं घेतली. अगदी महिन्यातून एका डायलिसिसवर आले होते माझे वडील, व्यवस्थित चालू होतं, आठवड्यातून दोनदा, ते नंतर महिन्यातून एकावर वेळेवर आलं. पण माझे वडील हट्टी, खूप जिद्दी, बरं झालं म्हटल्यावरती त्यांनी म्हणजे थोडंफार पथ्ये पाळायचे होते, ते पाळत नव्हते. त्यांना वाटलं आता मी खूप बरा झालो, खूप चांगला झालो आणि पुन्हा तसंच म्हणजे खाणं पिणं हे करायला लागलं. पण औषधं बंद नाही केली, चालूच ठेवली. बराच चांगला रिझल्ट आला मला त्यांच्यामुळे. आणि ह्या क्षेत्रात मी नव्हते, पण सरांच्यामुळे आले ह्या क्षेत्रात. सरांनी खूपच हे केलं. आणि त्यांची त्यांची दाढ दुखत होती, कॅप बसवलेली होती वडिलांची आणि त्यांना म्हणजे डायलिसिस पेशंट असल्यामुळे कोणी डॉक्टर त्यांना हातच लावेना. त्यांच्या मेन डॉक्टरचं कन्सल्ट घेतल्याशिवाय, सगळे रिपोर्ट काढल्याशिवाय, ते सगळे नॉर्मली आल्यानंतरच, आणि शुगर पेशंट असल्यामुळे कोणी त्यांना म्हणजे हेच करत नव्हतं की कॅप बसवली, कॅप निघून गेले, ती पुन्हा बसवायलाच तयार नाही, कारण रिपोर्ट कधीच व्यवस्थित त्यांची येतच नव्हते. एका ना एका रिपोर्टमध्ये म्हणजे प्रॉब्लेम यायचाच त्यांचा आणि त्यामुळे म्हणजे खूप त्रास झालेला. मग सरांनी म्हण सरांना मी फोन केला, असा असा त्यांना त्रास होतोय सर. त्यांनी हे कोलगेट दिलं डेंटॉलिक. हे दिल्यानंतर फक्त तीनच दिवस, दोनच दिवस वापरलं त्यांनी, सकाळ संध्याकाळ. अगदी त्यांना कसलंच खायला येत नव्हतं, लिक्विड, आणि लिक्विड त्यांना खायचं नव्हतं डायलिसिस प्रॉब्लेम असल्यामुळे, आणि चावायला तर तोंड आज करता येत नव्हतं त्यांना. दोन दिवसच वापरलं, सकाळ संध्याकाळ, म्हणजे चार वेळेस वापरलं. अगदी तिसऱ्या दिवशी व्यवस्थित जेवायला लागले, पूर्णपणे व्यवस्थित त्यांना खाता आलं. आणि कॅप बसव बसवायचा हा प्रश्नच आला नाही. आणि जे एक छोटीशी कुणकुटी होती दाताची, ती मनानेच निघून गेली. त्यामुळे नंतर आतापर्यंत त्यांना कसलाच त्रास नाही झाला. आणि मुळात कसं घसा सुकल्यासारखा असं इतर गोष्टी होत होत होत्या त्यांच्या, कोरड पडायच्या त्या गोष्टी पण बंद झाल्या ह्या कोलगेटमुळे. त्यामुळे बराचसाच फरक पडत गेला. आणि वडिलांना ट्रीटमेंट देत देत ती माझी मैत्रीणच आहे स्वाती पवार, तिला पण असाच त्रास झाला. म्हणजे वजन जास्त आहे, वजन जास्त आहे म्हणून बरेच सगळेच तिला बोलायचे की तुझं वजन जास्त आहे म्हणून तुला असं होतंय. ती काम पण करायची, पण शेवटी तिचे शरीर जेवढं त्रास म्हणजे ताप जेवढं ती सहन करता येईल तेवढं ती करायची. पण एक दिवशी अचानक झोपून राहिली, उठेनाच झाले, दम लागला, हे झालं. मी माझ्या घरी, ती तिच्या घरी. आणि नंतर मुलांकडून समजलं की तिला बरं नाही. आणि अगदी म्हणजे मला मी घरातच आहे आणि तिला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये.
मला क म्हणजे एकदम हे झालं हिला अचानक काय झालं, रात्री माझ्याशी बोलले, गप्पा मारलेत, सकाळी एकदम काय झालं हिला एकदम. मग खूपच त्रास झाल्यानंतर I C यूमध्ये दोन दिवस होते आणि डॉक्टरांनी तिला एन्जिओप्लास्टी करायचं सजेशन दिलं होतं. म्हणजे चेक करून, एन्जिओग्राफी करून तुम्ही चेक करा आणि एखाद्या वेळेला ब्लॉकेज असतील किंवा काय असेल अशा गोष्टी बऱ्याचशाच हे केल्या. तिचे मिस्टर ट्रक ड्रायव्हर होते, म्हणजे असं साधीच परिस्थिती एवढी काही नाही आहे. मग मी त्यांना सजेस्ट केलं की हे औषध तुम्ही घ्या. दीड लाखाचं ऑपरेशन तिला सजेस्ट केलं तर एक वॉल तिचा कमी चालत होता, झडप कमी होती तिची एक वॉलची, आणि दम भरायचा तिला, थोडं जरी चाललं तर तिला असा त्रास व्हायचा. बऱ्याच म्हणजे स्त्रियांचे जे त्रास आहेत ते बऱ्यापैकी तिला त्रास होतच होता, त्या गोष्टी पण तिला भरपूर होत होत्या. पण ह्या आजारापुढे त्या गोष्टीला ती जास्त लक्ष देत नव्हती. आणि नंतर त्यानंतर तिने मी ते तिच्या मिस्टरांना म्हणजे मागे तगादाच लावला की घ्यायचंच औषध, घ्यायचंच, काही होऊ द्या. त्याने खूप दिवस लावले, महिना घालवला. तर मी म्हणलं काहीही चौकशी करा, अगदी नाही जर झालं तर सरांना म्हणलं सर आपण एक महिना तिला ट्रीटमेंट द्यायची, काय पैसे होतील ते मी बघते ना, तर आपण हे करून टाकू, पण तिला ते द्यायचंच नाही.
न ठेवणारा हा माझा पहिला टेस्टिमनी आहे. म्हणजे नाही का, लीडर ज्यावेळेस आपल्याकडे येतो की नाही त्यावेळेस डाऊट घेऊन येतो, काम करेल का आणि खायल्यानंतर नीट होईल का, मग मी मरेल का, हा असे सगळे प्रश्न. त्या संदर्भात मॅडम तुम्हाला सांगतील.
नमस्कार, माझं नाव तै माझं नाव तय्यबा शेख आहे. मला म्हणजे मणक्यात गॅप होतं, परत मानेत गॅप होतं, परत सर्दीची ॲलर्जी पण होती मला. पण मी ह्या सरांकडून औषध घेतलं A W P एलचं, त्यामुळं माझी सर्दीची ॲलर्जी कायमस्वरूपी बंद झाली. मला एकोणीस वर्ष झालं मला सर्दीची ॲलर्जी होती. म्हणजे मा माझा दुसरा मुलगा जे होता, म्हणजे मी प्रेग्नंट असताना मला तेव्हापासून ती ॲलर्जी चालू झाली होती. मग मी एवढी म्हणजे दवाखाना केलं, मेडिकलमधनं औषधं आणून खाल्ली, पण काहीच फरक नव्हतं. महिन्यात नाही म्हटलं की तीन चार महिने तर मी आजारीच, म्हणजे माझा पूर्ण महिना त्या आजारपणातच गेलं. काय मला स्वतःला असं जगण्याची उमेद पण नव्हती की मी आता जगणार का नाही. मी ह्यांना सांगत होती मला खूप कंटाळा आला आता औषधं खाऊन खाऊन, म्हटलं मला काहीतरी असं औषध द्या ज्यांनी माझं सगळं आजार निघून जाईल. मला आता चार दिवसांनी चार दिवसांनी जायला लागायचं हॉस्पिटलमध्ये, इंजेक्शन घ्यायचं, गोळ्या खायचं. मी एवढी कंटाळली होती औषधं खाऊन, खूप म्हणजे खूप मला त्रास होत होता. म्हणजे मी थ-, थंड खायचं पण विचार कधी करत नव्हती. तर बाबा मला खायची इच्छा होत होती की आईस्क्रीम खायचं आहे, मला गार पाणी प्यायचं आहे, पण मी नाही. आणि थंडीत मला खूप त्रास होत होता. सकाळी उठल्यावर माझ्या नाकातनं पाणी, सर्दी असं त्रास होत होता की मला स्वयंपाकसुद्धा करायला कंटाळा येत होता.
म्हटलं आता स्वयंपाक पण नको, अशी माझी अवस्था झाली होती. पण मी जेव्हा A W P एलची औषधं चालू केली, ॲलर्जी डॉग वगैरे, त्यामुळे मला एवढं चांगला फरक पडला की आता मी जे मला पाहिजे ते मी खाऊच शकते. <laughs> आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला अ, मणक्यात गॅप होतं, मानेत पण गॅप होतं, त्यासाठी पण मी औषधं चालू केली. त्यामुळे मला ते पण फरक चांगला पडला. म्हणजे सात वजन आता माझा अगोदर पंच्याहत्तर किलो वजन होतं, आता माझं नाही म्हटलं तरी कमी झालं, आता एक पाच किलो तर कमी झालं आहे. आणि मी जे औषध घेतली म्हणजे ऑर्थोडॉक मी घेतलं, मला खूप म्हणजे खूप त्रास होत होता. सकाळी मी उठायची म्हटल्यावर बेडवर जेव्हा उठून बसायची ना, तर मी पोरांना सांगायची, बाबा माझं पाय चेक, माझी कंबर चेक, मला इथं दुखतंय तिथं दुखतंय. अर्धा तास मी बेडवर असायची. पण आता मी एवढ्या लवकर उठते आणि दिवसभर एवढी फ्रेश राहते की आता मी खरंच ह्या सरांचा खूप मनापासून म्हणजे धन्यवाद त्यांचं, त्यांनी हे औषध आपल्याकडं आणलं, मला दिलं. मी खूप आभारी आहे ह्या सरांची. आणि मला असं त्रास म्हणजे मी उठताना पण असं विचार नाही करायची की बाबा आता उठायचं आहे, मला काम करायला, मला काम करायला पण कंटाळा येत होता. जेव्हा माझं पाय हे दुखायचे, म्हणजे कमरेत दुखत दुखत होतं, मानेत दुखत होतं, असं वाटायचं नाही बाबा आता काही नको मला, बस आता देवाकडे मी हीच प्रार्थना करत की बाबा पटकन वर घे बाबा, आता मला काय जगायची इच्छाच नाहीये. पण ह्या सरांच्या निमित्तानं मला खूप आता ह्यांचा किती पण मी म्हणजे आभार मानलं तरी कमीच आहे. <laughs> Thank you.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे औषध द्यायच्या आधी म्हणत होते की मला द्यायचंच नाही, मला खायचंच नाही, मला काहीच नको, मला मरायचं औषध द्या. दिवसभरामध्ये ना जेवढं झोपायला त्यांना वाटेल ना तेवढं ते झोपायच्या, पण उठून काम नाही करायचं. ट्रीटमेंट झाल्याच्या नंतर पंधरा दिवसानंतर मला सरांचा फोन आला आणि सर म्हणले काय दिले आमच्या बायकोला? मी म्हणे का? आधी तर म्हणलं औषधांचा तीन दिवसांनी आपला फॉलोअप असतो, सगळं व्यवस्थित आहे. म्हणे काय नाही, प्रॉब्लेम काय नाहीये, आमची बायको झोपतच नाही, ते दुपारचे पण काम करते, फरशी पुसली की पडदा झाडते, पडदा झाडले की भांडी काढते, भांडी झाली की परत ना काहीतरी करत बसते, पण काहीतरी करत बसते. काय दिले तुम्ही? म्हणजे दिले काही महत्वाचं नाही. झोपून लक्ष्मी येत नाही, आता लक्ष्मी येईल, आता इकडे या. आणि तेव्हापासून सर आपल्या बरोबर आहेत. फर्स्ट रिझल्ट प्रोडक्ट्स वापरले, रिझल्ट घेतलाय. आणि सरांचा पण एक टेस्टिमनी आहे महत्वाचा. अं, त्यांचा होड थोडासा इथं ब्रेक आहे आणि जिभेला पण थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे उच्चार त्यांचे व्यवस्थित येत नव्हते. तर किडजी डॉग आहे, ते तर लहान मुलांचं औषध आहे, पण आम्ही सरांना दिलं. सरांच्या तोंडून आपण प्रोडक्ट्स आणि त्यांना आलेला रिझल्ट किंवा तुम्हाला त्यांचा आवाज कळतोय का फक्त मला तुम्ही होय म्हटला तरी मी जिंकलो, कारण की मला माहिती आहे मी सुरुवातीला ह्यांना भेटलो तेव्हा मलाच कळत नव्हतं मी काय ऐकतोय, तुम्हाला पण समजत नव्हतं. हा, पण आज किती पण वाजता फोन आला ना काय बोलतात, झोपत जरी असले फोन जरी आला तरी कळतंय काय बोलताय.
नमस्कार.
मी या वडूजमध्ये जवळजवळ बावन्न वर्ष झाले मी राहतो आणि माझ्या ओळखीचे पहिल्यापासून संतोष वकील आहे, रेखाताई महापुरे आहे, अंजना बाई आहे. तर बऱ्यापैकी लोक मला पहिल्यापासून ओळ लहानपणापासून आणि लहानपणापासून माझा जो म्हणजे जन्मतः मला काळा नसल्यामुळं माझ्या नाकावरून आवाज यायचा आणि सहा महिन्याचा आणि वर्षाचा असताना माझे तीन ऑपरेशन झाले लहान असताना. तरीसुद्धा देवा त्या मागं काही देवाची नीती असली पाहिजे की हे केल्यामागं काय तर मी कधीही म्हणजे माझ्या आईवडिलांनी कधीही मला हार मानायला लावली नाही किंवा मी पण हार मानलो नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये मी काम करत राहिलो आणि लोकांना कळत नव्हतं, पण हे ह्याची जाणीव मला नव्हती की मी जे काय बोलतो हे लोकांना कळते का नाही. फक्त मला रेकॉर्ड बोलायला एवढं माहीत होतं. काय पुढच्या माणसाला कळू दे ना कळू दे, मला त्याची काय घेणं देणं नाही. फक्त माझ्या भावना त्या पुढच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे एवढं माझं ध्येय असायचं. आणि गेल्या वर्षी जून महिन्यामध्ये ह्या सरांचा व्हिडिओ माझ्या मोबाईलला आला. त्याच्या अगोदर तीन वर्ष झाले त्यांची माझी ओळख आहे, त्यांच्या आईची ओळख आहे. माझ्या महिला महाशक्तीच्या माध्यमातून आमची ओळख झाली आणि मला ह्या ह्याच्यावर अजिबात विश्वास नव्हता आणि मी जवळ तीन महिने घेतले ह्यांच्यावर विश्वास ठेवायला. आणि पहिला पेशंट मी दिला तो आमचा चुलत भाऊ, त्याला लिव्हर टक्के लिव्हर जो आहे तो ऐंशी टक्के खराब होता आणि रक्ताच्या उलट्या त्याला होत होत्या. तर त्याला चालायला येत नव्हतं, शिकायला येत नव्हतं आणि त्याला धरून आणायला लागायचं. तर अशा अवस्थेमध्ये त्याला आपण औषध दिलं आणि त्याला चांगल्यापैकी रिझल्ट आला. त्यानं दोन महिने ते अडीच महिने त्याला औषध खाल्लं. आता तो गोव्याला आणि पन्हाळ्याला जाऊन दारू पितो मस्तपैकी. तर आता लिव्हर चांगला झालेला आहे त्याचा काय. आणि त्याच्यानंतर मी माझ्या मिसेसला औषध दिलं, माझ्या सासूबाईला औषध दिलं आणि मी पण औषध चालू केलं. हे माझ्या बोलण्यामध्ये त्यांनी सांगितलं की कालेकर मॅडम ना, कालेकर मॅडमने सांगितलं की तुम्ही किरकिर ड्रॉप खावा आणि त्यांच्या सूचनेनुसार मग मी किरकिर ड्रॉप चालू केलं. तीन महिने मी खाल्ले. तीन महिन्यानंतर मी ज्यावेळेला माझ्या मित्रांबरोबर बोलायला लागलो, म्हणजे फोनवरनं वगैरे, तर ते म्हणजे तुझ्या आवाजात काहीतरी फरक जाणवायला लागलाय. मी म्हणजे काय जाणवतं, म्हणजे पहिल्यापेक्षा आता तुझा आवाज क्लिअर येतोय आणि आता मला कळतंय काय. तर आता संतोष वकिलांना पण कळत असेल की मी काय म्हणतोय ते, किंवा रेखाताईंना पण कळत असेल, आजीना बाई मॅडमला पण कळत असेल. काय तर देवाची कृपा अशी आहे की हे औषध आपल्यापर्यंत आणून पोहोचलं. आपण काही चांगलं काम केलं असेल म्हणून हे औषध आपल्यापर्यंत देवाने आणून दिलं. मी देवाचा पण आभारी आहे आणि खिलारे सरांचा बी आभारी आहे.